मला सांगा, जालन्यामध्ये एका मुलीची छेडछाड करण्यात आली व जाब विचारणाऱ्या तिच्या वडिलाला देखील बेदम मारहाण करण्यात आली.
खरं तर हे व्हिडिओच्या माध्यमातून आम्हाला माहीत झालं, जालना येथील यमुना रेसिडेन्सी या येथील एका दलित समाजाच्या तरुणीची छेडछाड काढली आणि तिची छेड काढल्याच्या नंतर स्वतः तिच्या वडिलांनी त्याचा जाब विचारला तर खरं तर सवर्ण समाजातील ह्या तरुणांनी त्या कुटुंबाला बेदम मारहाण करण्याचं काम केलं. आणि ही व्हिडिओ पाहिल्याच्या नंतर 9 जणांवर गुन्हे दाखल झालेत, परंतु त्यातील फक्त 2च आरोपींना अटक केलेलं आहे. खरं तर हे 9चे 9 आरोपींना आतापर्यंत अटक व्हायला पाहिजे होती, कारण हे गुंडशाहीचे लोक आहेत, हे वाळू माफिया आहेत आणि कुठल्याही आरोपीला जात न पाहता त्याच्यावर कठोर शासन झालं पाहिजे. आणि खरं तर माझं चंदनझिरा पोलीस स्टेशनच्या उपनिरीक्षक कोण असतील त्यांच्यावर माझा आरोप आहे, तुम्ही खरं तर वाळू माफियांना पोसण्याचं काम करत असल्यामुळेच असे प्रकार घडतात आणि खरं तर त्यांचे लागेबांधे असायला पाहिजेत, कारण की वाळूचा व्यवसाय करत असताना यांचे संबंध असल्यामुळं खरं तर 7 आरोपी आता बाहेर आहेत आणि त्यांना तात्काळ अटक होत नाही. त्यांना तात्काळ अटक जर नाही केली तर नक्कीच उद्या आम्हाला जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक अजय कुमार बन्सल साहेब यांना यांची भेट घेऊन आम्ही नक्कीच त्या भागाचे पोलीस निरीक्षक असतील किंवा उपनिरीक्षक असतील यांच्यावर कारवाई करण्यासुद्धा आम्ही मागणी करणार आहोत.